नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे साबुदाण्याची उसळ. बघू शकता तुम्ही, छान आणि मोकळी मोकळी आपली उसळ झालेली आहे. बऱ्याचदा आपण साबुदाण्याची उसळ करतो तर ती चिकट होते, तर तुमची उसळ चिकट झाली नाही पाहिजे, त्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ही रेसिपी करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. तर उसळीसाठी लागणारे साहित्य हे बघा, साबुदाणा मी रात्रीच 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून थोडंसं वर साबुदाण्याच्या थोडंसं वर पाणी, हे बघा पोटा एवढं पाणी वरती राहील एवढं मी पाणी ठेवलं होतं. साबुदाणा आपला छान भिजलेला आहे. मीठ, शेंगदाणे, उकडलेले बटाटे. आता हे बटाटे मी जास्त उकडलेले नाही आहे, थोडेफार कच्चेच आहे. आणि हिरव्या मिरच्या, तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी लाल तिखटही घेऊ शकता, पण हिरव्या मिरच्यामध्ये उसळ खूप छान लागते. आता आपण थोडंसं तेल टाकून शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. आता हे बघा, शेंगदाण्याचा कलर चेंज झालेला आहे. आता शेंगदाणे आपण काढून घेऊया. तर त्यातले मी पाऊण वाटी शेंगदाणे वेगळे काढले, ते मी अख्खे टाकणार आहे साबुदाण्यामध्ये आणि बाकीच्या शेंगदाणे मी खलबत्त्यामध्ये टाकलेले आहे. आता हे खलबत्त्यामध्ये छान आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहे, थोडेसे दाणेसरच जाडसरच ठेवायचे आहे. म्हणून मी हे शेंगदाणे मिक्सरमधून काढत नाही आहे, खलबत्त्यामध्ये बारीक करत आहे. मिक्सरमधून काढले की शेंगदाणे खूप बारीक होतात, म्हणून मी खलबत्त्यामध्येच बारीक करत आहे. असे जाडसर शेंगदाणे ज्यावेळेस आपण उसळ खातो, ज्यावेळेस हे दाताखाली येतात तर खूप छान लागतात, म्हणून मी शेंगदाणे जाडसरच ठेवत आहे. आता आपण हिरव्या मिरच्या होत्या ह्या चिरून घेतल्या आणि आता खलबत्त्यामध्येच आपण हे आबडधोबड खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकत आहे जेणेकरून मिरच्या लवकर आपल्या बारीक होतील. हे बघा, आबडधोबड आता मिरच्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे जर तुम्ही उसळ करसाल तर खूप छान लागते. आता बघा, जे आपण उकडलेले बटाटे होते हे मी चिरून घेतले. हे बघा, बटाटे जास्त उकडू द्यायचे नाही आहे, कारण की जर जास्त बटाटे जास्त उकडले तर जी आपली साबुदाण्याची खिचडी आहे ही चिकट होते, त्याच्यामुळे बटाटे थोडे थाडेच ठेवायचे आहे. आता कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलं. उसळ करताना उसळीमध्ये जास्त तेल टाकायचं नाही, थोडं कमीच टाकायचं आहे, नाही तर उसळ ही तेलकट होते. आता उकडलेले बटाटे आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा टाकणार आहे, ज्यामुळे बटाट्यालासुद्धा छान चव येईल.
आता बटाटे छान आपले तेलामध्ये छान फ्राय झालेले आहे. हे बघा, थोडेसे मी त्याच्यामध्ये मीठ टाकले. बटाटे छान परतून घ्यायचे आहे. आता आपण ज्या बारीक मिरच्या केल्या होत्या त्या टाकणार आहोत. हिरव्या मिरचीची उसळ चवीला खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे एक वेळेस उसळ नक्की ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम लागते. आता बघा, मिरच्यासुद्धा आपल्याला तेलामध्ये छान होऊ द्यायच्या आहे. खमंग वास सुटलेला आहे मिरच्याचा. आता आपण जे बारीक शेंगदाण्याचा कूट केला होता तो पण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ऑलरेडी आपण शेंगदाणेसुद्धा छान खरपूस भाजून घेतले होते, त्यामुळे दाण्याचा कूट फक्त 1 ते 2 मिनिटंच आपल्याला होऊ द्यायचा आहे. आता साबुदाणा जो भिजू घातला होता तो साबुदाणा आपण टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकून हे छान एकत्र परतून घेऊया. चमच्याच्या सहाय्याने हे छान सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. जोपर्यंत आपला साबुदाणा ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत छान आपल्याला झाकण ठेवून मध्ये मध्ये त्याला परतून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे की साबुदाणा आपला छान शिजलेला आहे की नाही. आणि साबुदाणा आपला खालून लागला पण नाही पाहिजे, त्यामुळे हे आपल्याला 2-2 मिनिटांनी चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, साबुदाणाला ट्रान्सपरंट कलर आलेला आहे आणि साबुदाणा बघा अगदी मोकळा मोकळा आपला साबुदाणा हा झालेला आहे. आता आपण हे छान परतून घेऊया एकदा. बघा, साबुदाण्याला कलरही खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट.